स्ट्रॉबेरी हे असं पीक जे फक्त थंड हवेच्या ठिकाणी, विशेषतः महाराष्ट्रामध्ये महाबळेश्वर या ठिकाणी उत्पादित केलं जातं. मात्र हेच पीक समशीतोष्ण असलेल्या मुळशी तालुक्यामध्ये घेऊन दाखवण्याचा यशस्वी प्रयोग पिंपळोली गावच्या शेळकेवाडी येथील शेतकरी नवनाथ शेळके यांनी करून दाखवलाय. सुमारे 15 गुंठे क्षेत्रावरती हा स्ट्रॉबेरी लागवडीचा यशस्वी प्रयोग शेळके यांनी केलेला आहे. पूर्णतः सेंद्रिय पद्धतीनं या स्ट्रॉबेरीची लागवड केलेली आहे. देशी गायींचं शेणखत, गोमूत्र अर्क आणि जीवामृत याच्या माध्यमातून हे उत्पादन त्यांनी घेतलेलं आहे. त्यामुळेच आपण पाहू शकतोय एका एका फळाचा आकार किती मोठा झालेला आहे. या सेंद्रिय पद्धतीने केलेल्या स्ट्रॉबेरीमुळे टपोरी रसदार फळं घेण्यामध्ये शेळके यांना यश आलेलं आहे. त्यांनी SEA या प्रकारातील स्ट्रॉबेरीच्या वाणाची लागवड केलेली आहे आणि आपण पाहू शकतोय झाडं देखील कशा प्रकारे चांगली पोसलेली आहेत आणि चौकडं अशा प्रकारे लगडलेली फळं पाहून शेतकऱ्यांसाठी, या डोंगरी भागातील मुळशी तालुक्यासाठी आणि जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी हा एक आदर्श प्रकल्प ठरेल असं आपल्याला म्हणता येईल. आजपर्यंत शेळके यांनी गावामध्ये विविध शेतकऱ्यांच्या संघटनातून शेतीमध्ये नानाविध प्रकल्प राबवलेत आणि स्वतःच्या शेतीमध्येही दर्जेदार उत्पादन त्यांनी घेतले. त्यामुळे शेळके यांचा प्रकल्प पाहण्यासाठी तालुक्यातून आणि जिल्ह्यातून शेतकरी वारंवार या ठिकाणी भेटी देत आहेत. त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून जिल्ह्यामधील कृषीनिष्ठ पुरस्कार शेळके यांना याआधी मिळाला आणि नुकताच महाराष्ट्र राज्यानं शेतीनिष्ठ पुरस्कार त्यांना बहाल केलेला आहे. त्यामुळं त्यांच्या कार्याची महती आपण सांगण्यापेक्षा त्यांच्या कार्याचं महत्व ही फळं सांगतायत.
तुम्ही विचारा मग. मला आमच्या तालुक्याचे कृषी तालुका अधिकारी कृषी भालेराव साहेब आणि आमचे सहाय्यक BDO गुजर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी हा प्रयोग केलेला आहे. साधारणतः मी शेत तयार करताना सुरुवातीला शेणखताचा उपयोग केला. शेणखत सरळ लाईनशीर टाकून नंतर बेड तयार केले आणि बेड तयार केल्यानंतर लागवड केली. लागवड केल्यानंतर साधारणतः 45 ते 50 दिवसामध्ये माझा प्लॉट चालू झाला. मी पालेभाज्याच्या भावाचा जर विचार केला तर याच्यामधनं 4 पट त्याच्यापेक्षा जास्त उत्पन्न मिळू शकतं. साधारणतः 10 गुंठे क्षेत्र असणारा सुद्धा शेतकरी 2 ते 2.5 लाख रुपये स्ट्रॉबेरीमध्ये सहज कमवू शकतो.
किसन खानेकर, राहणार घोटवडे, मुळशी तालुका. मुळशी तालुक्यामध्ये प्रथम स्ट्रॉबेरीची लागवड नवनाथ शेळके यांनी केली. हा प्लॉट वातावरणाला सुटेबल नसतानाही अशा वातावरणात तयार करून दाखवला. हे अनोखी प्रोजेक्ट केल्यामुळे शेतकऱ्यांना हवाहवासा वाटतो पाहण्यासाठी.